नमस्कार मित्रांनो, तर आपण तुम्ही snake बघत असाल, हा मांजऱ्या जातीचा आहे. काल आपण रेस्क्यू केला होता, परंतु ह्याच्या माहितीसाठी आपण व्हिडिओ बनवतोय की हा झाडावरती जास्त प्रमाणात राहतो आणि एक चिमण्या, उंदरं, छोटे छोटे पक्षी हा खात असतो. तुम्ही बघत असाल हा ह्याच्यावर पूर्ण प्रकारे छोटे छोटे टिपके आहेत ह्याच्यावर, दिसायला एकदम भारी आहे. जवळ घेऊन झूम करून बघू शकता तुम्ही. यांनी काल आपण हा रेस्क्यू केला होता. तर ह्याचा काल ह्यांनी जे खाल्ले होते ते लव बर्ड्स म्हणून छोटे पक्षी, तर त्याच्यातला एक खाल्ला होता. तर ह्याची ओळख ही ह्याच्यावर थोड्या थोड्या अंतरावर अशा काळे काळे थोडे थोडे टिपके येतं. नंतर ह्याला ओळखण्या जाण्यासाठी की पूर्णपणे तुम्ही डोक्यावर ह्याच्या झूम करणं जवळ डोक्यावर ह्याच्या तुम्ही बघू शकता की ह्याच्या डोक्यावर जे आहे वाय आकाराचं इंग्लिश अक्षर आहे, त्याच्यावर हा ओळखला जातो. आणि हा निम्नविषारी जातीतला साप आहे. यांनी जर चावला तर वयस्कर माणसाला काही होत नाही, पण लहान मूल किंवा ह्याच्या लहान मुलाला ह्याचा परिणाम होऊ शकतो. आणि हा जर तुम्ही बघू श बघितला तर हे जो साप आहे ह्याचं विष विष फक्त त्याच्या भक्षकाच्या मर्यादेपर्यंतच असते. ह्या ह्यानी जर वयस्कर माणसाला चावला तर जास्त काही होणार नाही, उलट्या येणं किंवा ह्याच्याने जे आहे तर माणूस दगावत नाही. हा जास्त करून झाडावर राहतो. छोटे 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 पक्षी, अंडे आणि त्यांची पिल्ले हा खात असतो. हा निम्नविषारी जातीतला मांजऱ्या साप आहे. आणि ह्याच्यावर जर तुम्ही डोळे बघितले तर ह्याचे डोळे जे आहेत ते गोल आणि एकदम इटकरी कलरचे आहेत. त्याच्यावर उभी बाहुली काळी काळ्या कलरची झूम करून घे.
एकदम असा दिसण्यासाठी सुंदर साप आहे. ह्याला आपण काल रेस्क्यू केला होता, तर आपण आज ह्याला आपण रिलीज करीत आहोत. हे मांजऱ्या जातीतला निम्नविषारी साप आहे. ह्या प्रजातीमध्ये तीन साप येतात आणि हा निम्नविषारी जातीचा मांजऱ्या साप आहे. ह्या जाती प्रामुख्याने कमी प्रमाणात पाहायला मिळतात. तर तुम्ही हा नाग तुम्हाला कुठे आढळला तर कुठेही न मारता याला तुम्ही रिलीज करू शकता. तुम्ही बघू शकता, हा एकदम दिसण्यासाठी सुंदर साप आहे. तर आपण ह्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये रिलीज करीत आहोत.